पुढची बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज माओवाद्यांचा बालेकिल्ला असलेल्या अबुझमाडच्या सीमेवरती जाऊन पोहोचले आणि यावेळेला त्यांनी छत्तीसगड सीमेला लागून असणाऱ्या महाराष्ट्रामधल्या सीमेवरच्या पहिल्या गावात कवंडे इथे जाऊन पोलिसांच्या आउटपोस्टची सुद्धा पाहणी केली आहे. याशिवाय gadchiroli पोलीस दलातर्फे आत्मसमर्पित नक्षलवाद्यांचा सामूहिक विवाह सोहळा सुद्धा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हजेरी लावली आणि नवविवाहितांना आशीर्वादही दिले. यावेळेला मुख्यमंत्री फडणवीस, वऱ्हाडी झालेले पोलीस कर्मचारी आणि उपस्थित नागरिकांनी या दाम्पत्याच्या डोक्यावरती अक्षता टाकल्या आणि शुभाशीर्वादही दिलेला आहे. gadchiroli पोलिसांच्या c60 युनिटला फडणवीसांनी भेट दिली. c60 युनिटला फडणवीसांच्या हस्ते रशियन बनावटीचं अत्याधुनिक शस्त्र सुद्धा देण्यात आलंय. यासह C60च्या जवानांसाठी बुलेटप्रूफ जॅकेट सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
माओवादाविरोधातल्या भारताच्या आणि महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये ज्या युनिटचं नाव खूप सन्मानाने घेतला जातो ते युनिट म्हणजे c60 unit. आणि gadchiroli पोलिसांच्या c60 युनिटला आज नवीन आणि अत्याधुनिक हत्यार जे आहेत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये प्राप्त झालेले आहे, मिळालेले आहे आणि लवकरच या हत्यारांचा वापर विविध ऑपरेशन्समध्ये c60 करून केला जाणार आहे. सध्या तुम्ही जे दृश्यांमध्ये पाहताय हे रशियन बनावटीच्या AK-103 assault rifle आहेत. जवळपास 172 अशा पद्धतीचे अत्याधुनिक रायफल्स जे आहेत ते C60च्या युनिटला maharashtra सरकारकडून उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यामुळे C60ची जी एक मारक क्षमता आहे माओवाद्यांविरोधात लढताना, जंगलामध्ये कठीण आणि विषम परिस्थितीमध्ये ऑपरेशन्स राबवताना ती आणखी अचूक होणार आहे, आणखी परफेक्ट होणार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये याचे रिझल्ट्सही आपल्याला पाहायला मिळतील. याच्याशिवाय asmi 9mm machine pistols जे आहेत, जवळपास 19 अशा पद्धतीचे अत्याधुनिक पिस्टल्स जे आहेत ते gadchiroliच्या c60 युनिटला आज मिळालेले आहेत. याच्याशिवाय जंगलामध्ये माओवाद्यांविरोधात कठीण परिस्थितीमध्ये लढताना C60च्या जवानांची सुरक्षा ती पण अत्यंत महत्त्वाची असते आणि रशियन बनावटीच्या या अत्याधुनिक हत्यारांसह भारतीय बनावटीची ही खास विशेष जी बुलेटप्रूफ जॅकेट आहे, BP jacket level 5, ही कानपूरमध्ये तयार करण्यात आली आहे आणि ती पण C60च्या जवानांना जवळपास 300च्या संख्येमध्ये उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे माओवाद्यांविरोधात लढा देण्यामध्ये आजवर अनेक यश जे आहेत ते C60च्या जवानांना मिळालेले आहे, त्यांच्या वेगवेगळ्या युनिट्सला मिळालेले आहे आणि आता त्यांची मारक क्षमता, त्यांची अचूकता आणखी वाढावी यासाठी अशा पद्धतीचे अत्याधुनिक हत्यारं जे आहेत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते C60च्या युनिटला देण्यात आलेले आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडे आणि मंगेश भांडेकरसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Gadchiroli.
तर गडचिरोलीमधल्या याच कवंडे police outpost ला सुद्धा मुख्यमंत्री फडणवीसांनी भेट दिली. यावेळेला गडचिरोलीमध्ये माझ्या इतका फिरलेला मुख्यमंत्री दुसरा कुणीही नाही असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी gadchiroli जिल्ह्यामधल्या नक्षलवादी भागामध्ये आपण स्वतः शेवटच्या टोकापर्यंत दौरेही केले असं ABP Majha सोबत बोलताना म्हटलंय.
सिक्युरिटी व्हॅक्यूममुळे ज्या ठिकाणी त्यांना थोडं सेफ वाटायचं असा इलाका आता पूर्ण पोलिसांच्या डॉमिनन्स खाली आलेला आहे किंवा शासनाच्या डॉमिनन्स खाली आलेला आहे. सिक्युरिटी फोर्सेस आता त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्यांना ऑपरेशन्स करण्याकरता कुठेही आता स्कोप उरलेला नाही. साहेब, gadchiroli जिल्ह्यामध्ये माझ्या एवढा फिरलेला दुसरा कुठलाच मुख्यमंत्री maharashtraत नाही. मी जवळजवळ सगळ्या भागामध्ये गडचिरोलीच्या गेलेलो आहे.